नमस्कार मैत्रिणींनो, Apli Mai या किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला वांगण व वटाण्याची भाजी दाखवणार. त्यासाठी दोन चमचे आपण शेंगदाणे घेतलेत, एक लसणाची कांडी घेतली, एक इंच आल्याचा तुकडा घेतलाय, अर्धा इंच वल्ली हळद घेतली आहे आणि एक इंच खोबऱ्याचा तुकडा घेतलाय, थोडीशी कोथिंबीर घेतली. चला मी याचं वाटण बनवून घेते. आता आबडधोबड वाटून घेतलेलं आहे जाडं मोठं. त्याच्यामध्ये आता आपण अर्धा चमचा मिरची पावडर टाकणार आहेत, एक चमचा मसाला टाकणार आहेत, त्याच्यानंतर एक चमचा आपण धना पावडर टाकणार आहेत आणि परत ग्राइंड करून घेणार आहे. आपला आबडधोबड मसाला वाटून झालेला आहे. खूप बारीक नाही करायचा, जाडा मोठा ठेवायचा आहे. चला मी आता गॅस पेटवून घेते. हे बघा, मी चार वांगे घेतलेत, ते कट करून घेतलेले आहेत आणि वल्ला वाटाणा घेतलेला आहे. हे बघा, अर्धी वाटी तो पण टाकून घेतलेले. मी आता धुवून स्वच्छ धुवून घेतलंय. चला आता आपण ऑइल टाकून घेतोय. दोन चमचे ऑइल टाकून घेतलंय आपण. आपलं तेल गरम व्हायला आलं, आपण थोडीशी मोहरी टाकून घेतोय, जिरे टाकून घेतोय. त्याच्यानंतर आपला आबडधोबड मसाला वाटलेला तो टाकून घ्यायचा आहे. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आपण, मसाला जळू नये म्हणून. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता तेल सुटूस्तोवर परतून घ्यायचं आहे आपला मसाला. मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. तेल सुटायला लागलंय आपलं. मी हिरवे वांगे घेतलेले आहेत, कट करून घेतले, फोडी करून घेतल्यात वांग्याच्या. चार वांगे घेतले आहेत. वाटाणा घेत टाकलाय, वाटाणा घेतलाय अर्धी वाटी. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
गॅस कमी करून घ्यायचा आहे, मीडियम. वरती झाकणात ताटात पाणी ठेवून घ्यायचंय आणि कमी गॅसवर आपण एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. आपले पाच मिनिटं झालेले आहेत. चला उघडून बघूया. खाली लागायला लागलंय. तेल मिठात व्यवस्थित मसाल्यात आता आपले वाफू राहिलेत वांगे वाटाणा. आता आपण पाणी टाकून घेतोय. गरम पाणी टाकलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून आपण आणखीन पाच मिनिटं वाफवून घेतोय वांगे आणि वाटाणा. आपले दहा मिनिटं झालेले आहे. आपण कोथिंबीर टाकून घेते कट केलेली. आपले वाटाणे पण शिजलेत आणि वांगे आपण थोडेसे कच्चेच ठेवणार आहे. जास्त शिजले की ते गिळगिळ लागतात, म्हणून थोडेसे कच्चे ठेवायचे. खूप छान चव लागते मग. चला मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आपली वांगे आणि वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.